हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि दिवसाची सुरुवात झाली आहे ते एक ग्लास कोमट पाण्यापासून. तर चला इथं पाणी वगैरे माझं घेऊन झाला. नंतर आली इथं ब्रेकफास्टची तयारी. ब्रेकफास्टमध्ये आज होणार खूप जास्त हेल्दी असा नाश्ता होणार आहे आज. त्यासाठी मी घेतले इथं मूंग जे मी रात्रीच भिजत ठेवली होती. तर चला म्हटलं आज आपण मुंगाचे डोसे किंवा तुम्ही उत्तप्पा असे काही याचं नाव ठेवू शकता. तर छानपैकी मी ते वॉश करून घेतले. नंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, तीन चार हिरव्या मिरच्या, लसणाच्या दोन तीन कळ्या, सांबार, थोडंसं जिरं असं जे मी त्यामध्ये सगळं टाकून दिलं आणि त्याचं एक छान असं बॅटर करून दिलं. पावसाळा चालू असताना इडलीचं बॅटर जे आहे ना ते छानपैकी फर्मेंट होत नाही, त्यानुसार हा ऑप्शन खूप छान आहे. म्हणजे आपल्याला डोसे आणि हेल्दीसुद्धा आहे. लहान मुलं तर आवडीनं खातील, मोठेसुद्धा खातील, त्यामुळे तुम्ही भजीसुद्धा बनवू शकता. असे बरेचसे एका बॅटरपासून आपण बरंचसं काही बनवू शकतो. तर चला इथं आज माझा नाश्ता जो आहे ना तो आज तरी मी इथं जे आहे ना डोसेच बनवणार आहोत. सोबत इथं जे आहे ना मी चणाची डाळसुद्धा रात्री भिजत ठेवली, त्याच्या मला चटणी बनवायची होती आणि त्याची चटणी जी आहे मी ते पहिल्यांदाच ट्राय करते, त्यामुळे मला टेस्टही माहीत नव्हतं आणि ते कशी बनेल हेही माहीत नव्हतं. चला म्हटलं आता रेसिपी जी आहे ना जशी काय बनेल ते शेअर करते म्हटलं. तर डाळ जी आहे ना छान रात्रभर भिजत ठेवली. सकाळी त्याला मस्त छानपैकी थोडंसं तेल टाकलं आणि त्या डाळला छानपैकी मी परतून घेतलं. त्या परतण्याचं कारण एकच की जो त्यामधला कडसरपणा किंवा जे कच्चापण असेल ना तो पूर्णपणे निघून जाईल. डाळ छान अशीपैकी मी भाजून घेतली मिक्सरला, मग दोन तीन मिरच्या, कोथिंबीर वगैरे लावून नाही का थोडंसं मी अशी पेस्ट करून घेतली आणि वरून त्याला छान असा तडका दिला आहे. दिसायला जरी इतकी भारी असलं तितकीच टेस्टही भारी होती आणि मी पहिल्यांदाच ट्राय केली म्हणून म्हटलं चला रेसिपीमध्ये तुमच्याशी शेअर करणारच नव्हती, पण म्हटलं चला एकदा करून घेते आणि म्हणून खरंच बघू शकाल खूप छान भारी दिसत आहे. नंतर मी तर सगळं मीठ टाकून दिलं थोडंसं अशामध्ये आणि घेतले डोसे बनवायला. आणि डोस्यासाठी मी तो पॅन घेतला आहे, डोस्याचा पॅन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल सॉरी त्याच्यामध्ये पाणी जे आहे थोडंसं असं मी टाकून दिलं, पुसून वगैरे घेतलं आणि जसे आपण नॉर्मल डोसे बनवतो ना तसेच याच्यावर सुद्धा डोसे बनवून घेतले आणि खूप छान असे डोसे झाले. हा डोसा मी बनवले आधी, पण आता बरेच कालावधीनंतर मी पुन्हा ट्राय करत आहे, तर खूप छान झाला. जर तुमचे मुलंही डोसे मागत असतील आणि पावसाळा असेल आणि डोस्याचं बॅटर जे ते छानपैकी फॅर्मेट होत नाही, त्याच्यानुसार हा ऑप्शन खूप भारी आहे. तर छानपैकी मी यांना असा नाश्ता दिला, रुनीसुद्धा नाश्ता केला आणि मग चला म्हटलं जे राहिले डोसे ते सुद्धा बनवून घेते. आणि थोडंसं बॅटर मी साईडला ठेवलं, थोडं ते जा जास्तच झालं होतं, मग एवढं सारं नव्हतं लागत, त्याच्यामुळे मग ते साईडला ठेवलं आणि नंतर बघू म्हटलं त्याचं काय करायचं आहे ते. सध्या तरी जेवढे आम्हाला लागतील तेवढे तर मी डोसे बनवून घेतले. आणि चटणी होती, चटणीसुद्धा खूप भारी झाली आणि टेस्ट मात्र भारी होती. याच्या अगोदर मी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची बनवून आहे, पण ह्याची टेस्ट माझ्यासाठी थोडी वेगळीच होती आणि छान होती. नाश्ता वगैरे झाला, म्हटलं चला स्वयंपाक वगैरे सुद्धा झाला. स्वयंपाकाला रस्स्याची भाजी होती, पोळी भात हा सिंपल आपला जेवणाचा मेनू होता. मग सगळे कामं झाले. चला म्हटलं किचनचा जो हा कॉर्नर आहे ना तो क्लीन करायचा होता, कारण की आपण तडका वगैरे देत असतो, त्यामुळे जे काही तेलाचे डाग, फोडणीचे डाग जे काही असते ना ते रॅकवर बसतात. तर चला म्हटलं आज ना हे करूया. सोबतच म्हटलं तो गॅसची जी सिल गॅसच्या वरची आपली भिंत आहे ना ते पण सुद्धा तेलकट झाले आहे, म्हटलं चला तिलासुद्धा क्लीन करूया.
आता तुम्हाला गॅसचा ओटा पूर्ण खराब दिसेल, मग तो क्लीन करण्याचं कारण हेच, कारण की मला वरचं जे ते करायचं होतं, म्हणून म्हटलं पुन्हा तेच काम केल्यापेक्षा एकातच होईल तर ते योग्य. त्याच्यामुळे मग मी ते काम नाही का थोडंसं राहू दिलं साईडला. आता तुम्हाला गॅसचा ओटा खूपच माझा क पसारा दिसत असेल, पण मी त्याच कारणास्तव ते राहू दिलं. चला म्हटलं आता जे आहे ना वरून पूर्ण स्टार्ट करू आणि पूर्ण क्लीन करू आणि सगळं जे भांडे आहेत ना ते सुद्धा क्लीन करायला घेऊ असं ठरलं होतं. आणि आज मला हे करायचं होतं. कसं होते की कामं ज्या दिवशी माझे कमी असतात त्या दिवशी मी घरातले काही ना काही कामं करत असते आणि एखाद्या वेळेस कसं माझं रुटीन एखाद्या वेळेस आळस येते कामं करायचं, तर त्यावेळेस माझे नॉर्मल जे कामं आहेत मी तेवढेच करायला घेत असते. तर चला आता गॅसवर तर चढली आणि हे खूप मी केअरफुली, कारण की सगळं खालीसुद्धा साबणाचं पाणी असतेच, कारण की भांडे वगैरे धुतले त्याच्यामुळे वरसुद्धा होतं, त्याच्यामुळे खूप भीत भीत ते मी क्लीन केलं. ते भिंतवरची क्लीन केली आणि ते खूप जास्त तेलकट होते, जरी दिसत जर नसले ना तर हात लावून बघितलं तर हा त्यात आपला हात जो तो भिंतीला चिटकतो, इथपर्यंत ते तेल जे आहे ना भिंतीला लागलेलं होतं. सगळं क्लीन केलं, भांडे वगैरे सगळे आवरले आणि उद्या सकाळच्या ब्रेकफास्टची तयारी आताच, म्हणजे मोड येण्यासाठी मटकी होती तर मी छान असे दोन तीन पाण्यात धुवून घेतलं, छानपैकी झाकून ठेवलं, म्हणजे संध्याकाळी जे आहे ना आपल्याला कपड्यामध्ये बांधून ठेवायला योग्य होईल. आणि भांडे सगळे झाले आणि संध्याकाळच्या वेळेस काय तर तेच बॅटर सकाळचं वाचलेलं होतं, म्हटलं करायचं काय, मग असं तडजोड करून थोडंसं पुन्हा मी मूग चणा भिजत घातले, त्याच्यामध्ये थोडंसं टाकलं आणि त्याचेच भजे बनवायला घेतले. सोबत भजे आणि कढीचं कॉम्बिनेशन इतकं भारी आहे ना काही सांगूच नका. तर चला म्हटलं आज कढी आणि म्हटलं भजे बनवूया. आता कढी बनवायला घेतली तर मिरच्या मी कट केल्या आहे आणि असं पॅन ठेवला, छानपैकी तपला, तेल जिरं मोहरी ॲड केली आहे, मिरची ॲड केली आहे आणि थोडीशी हळद जी आहे ना मी ते दही वगैरे मिक्स करतात, बेसन वगैरे त्याच्यामध्ये ॲड केली आहे. आता काय रेसिपी काही एवढी मी तुमच्याशी शेअर नाही केली, तुटक कुटक कशी काहीतरी ते दाखवत आहे ब्लॉगमध्ये. तर चला मी कढी बनवून घेतली, सोबत भजी बनवून, भजीमध्ये मी फक्त सकाळचं बॅटर होतं, थोडीशी मुंगाची डाळ भिजत घातली आणि त्यामध्ये एक दोन मिरची ॲड केली आहे. बस तेच तेच पॅटर्न करून मी त्याच्यामध्ये भजी बनवून घेणार होती. कांदा वगैरे काहीच नाही, कारण की मग ते आणखीन जे बॅटर आहे ते आणखीन एक्स्ट्रा होईल, मग ते भजे पुन्हा वेस्ट जातील, त्यामुळे जेवढं लागेल तेवढंच बनवून घेऊया. आणि माझी फेकण्याची काही इच्छा नव्हती, त्यामुळे चला याचंच रात रात्रीच्या वेळेस आपण काहीतरी बनवूया असं माझं माइंडमध्ये चालू होतं. आणि मग म्हटलं चला त्याचाच आपण इथं उपयोग करूया असं करून मग ते बनवायला घेतलं होतं. आणि सकाळची भाजी होती त्यामुळे मग राईस इथं बनवायला ठेवली. असा जो रात्रीचा माझा होता जेवणाचा बेत तो असा होता जवळजवळ तरी. आणि साईडला तुम्हाला दिसत असेल कपड्यामध्ये बांधून ठेवलेली होती, तर ते मटकी जी सकाळीच मी दुपारच्या वेळेस कामं झाले तेव्हा भिजत घातले आणि सायंकाळच्या वेळेस मस्त अशी कपड्यामध्ये बांधून ठेवली, जेणेकरून सकाळपर्यंत त्याला छान अशी मोड येऊन जाईल. आणि मोड आलेले कडधान्य छान राहतात आणि ते आवडीने रू का आम्ही तिघंही खातो. आणि कधी कधी असे कच्चे होतात त्याच्यामध्ये मीठ वगैरे तेल वगैरे टाकून ते सुद्धा रूला प्रचंड आवडतात, मग आम्ही तसेसुद्धा खात असतो. जरा तिथं माझी कढी जी आहे ना बनवून झाली आहे जवळजवळ. साईडला घेतलं इथे भजी बनवायला, म्हणजे असं सिम्पल होता रात्रीचा जेवणाचा मेनू, जास्त काय नाही. तर चला इथे मी भजी वगैरे बनवून घेते. कढी बघा छान अशी बनली आहे, राईसही आपलं जवळजवळ बनतच आला आहे. आणि सोबत घेतली मग इथं भजी बनवायला, तर छान आहे. आणि कढी भजे रूला आवडतात आणि तसेच कढी भातही खूप जास्त तिला आवडते. तिला कढी भात आवडते, वरण भात हे तिचे एकदम फेवरेट मेनू आहेत आणि ते टेस्टी लागतात. वरून असं वरण भातावर तूप टाकायचं गरमागरम, काय त्याची त्याची टेस्ट इतकी भारी येते की काय सांगू, असंच असते. तर आता मी ते भजे वगैरे जे आहेत ना बनवून घेतो आणि गरमागरम असं जेवण करायला घेतो, कारण की हे जेवण जे आहे ना भज्याचं वगैरे ते गरमच छान वाटते, मला तरी असं वाटते. तर चला म्हटलं मग ती बनवून घेते आधी. सगळं तिथं जे आहे ना भजी ते बॅटर जे होतं सकाळचं होतं, मग ते खूप जास्त डोस्याचं म्हटलं तर बॅटर कसं राहते ना थोडंसं म्हणजे एकदम पातळ राहते किंवा खूप जास्त असं थिक राहत नाही. भज्याला कसं थोडंसं नाही का दाटसरपणा लागतो, त्याच्यामुळे मग म्हटलं काय करायचं त्याच्यामध्ये, त्यामध्ये तुम्ही रवा वगैरे सुद्धा टाकू शकता, पण म्हटलं नको, त्याच्यापेक्षा म्हटलं मी थोडंसं वेळ होता माझ्याकडे, म्हणून म्हटलं मी थोडीशी डाळ जे ना पुन्हा भिजत घातली आणि त्याचाच मग हा असा काहीतरी मी प्रकार जो ना करून घेतला आहे. छान बनला आहे आणि भजीसुद्धा छान अशी काहीच हे नाही झाले. आणि वरून फक्त त्याच्यामध्ये सोडा टाकले, सोडा भज्यामध्ये असतोच, तर सोडा वगैरे टाकले. तर मी काही ती रेसिपी काही पूर्ण शेअर नाही केली आहे, जसं जमेल तुटक टाटक तुमच्याशी शेअर केली, कारण की मलाच भीती होती ते नेमकं बनतेच कसं काय, त्याच्यामुळे म्हटलं चला ते काय म्हणत नाही. आणि मुंगाचे भजे मी काही असे जास्त काय बन माहिती वगैरे आहेत कसे काय बनवायचे, पण फारसे काय बनवत नाही मी, त्याच्यामुळे म्हटलं चला कसं बनते काय हे चुकेल की काय असे मनात बरेचसे प्रश्न असतात, त्याच्यामुळे म्हटलं काय ते रेसिपी काय मी पूर्ण शेअर नाही केली, पण बनल्यानंतर जे काही बनवलं ते खरंच छान बनलं, टेस्टही खूप भारी होती. तर चला इथे मी भजी वगैरे बनवून घेतले, सगळ्यात स्वयंपाक जो आटोपला होता, म्हटलं चला आता जेवण करून घेऊया. आणि किचनही आवरून घेतला, तर सोबत भजी कढी पोळी असं जेवण होतं. आणि जे काही म्हणलं ना दिसायला तरी विचित्र वाटलं असेल, टेस्ट मात्र भारी होती. चला तर ब्लॉग इथंच एंड करते, बाय बाय.